नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर talathi भरती 2023च्या विरोधात जेवढे पण हे आंदोलन निघले होते तेवढे सर्व आंदोलन धाब्यावर बसून सरकारने जी आहे निवड यादी आणि प्रत्यक्ष यादीची घोषणा केलेली आहे आणि त्या डिक्लेअर केलेल्या आहे. तर सरकारचे असे मान्य आहे की या भरतीमध्ये कसल्याही प्रकारचा जो आहे गोंधळ झालेला नाही, त्याच्यामुळे ही यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. विद्यार्थ्यांनी जेवढे पण आंदोलने केले तेवढे सगळे दाबण्यात आलेले आहे. चलो असो, आता याच्यानंतर जी तुमची निवड यादी लागलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्यांना सर्वप्रथम अभिनंदन आणि प्रत्यक्ष यादीवाल्यांनासुद्धा अभिनंदन. ठीक आहे, तर बघू आता हे तुम्हाला जो निकाल बघायचा आहे तो निकाल कशा प्रकारे बघता येईल त्याच्यावर आपण आता चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जे सातारा जिल्ह्याचे सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो निकाल कसा बघायचा ते सुद्धा इथे जाणार आहोत. बाकी जिल्ह्याचा सुद्धा निकाल कसा आपल्याला जाणून घेता येईल ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर मित्रांनो, निकाल बघण्याकरता तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरवर किंवा गुगल ब्राउझरवर जायचं आहे. जसं मी तुम्हाला आता इथून जाऊन दाखवणार आहे. इथून सगळं बॅक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला क्रोम ब्राउझर नाहीतर गुगल ब्राउझरवर जायचं आहे. इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे ज्या जिल्ह्याचा निकाल तुम्हाला बघायचा असेल तर त्या जिल्ह्याचा इथं टाकून घ्यायचं. जसं मला सातारा जिल्ह्याचा निकाल बघायचा आहे तर सातारा वेबसाईट असं टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. डायरेक्ट येणार आहे ते सातारा वेबसाईट आहे बघा पहिल्या नंबरला आलेला आहे. तर सातारा वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सातारा वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट नावाचं जे दिसत असेल त्या रिक्रुटमेंटवर क्लिक करून घ्यायचं आहे. रिक्रुटमेंटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ज्या जिल्ह्याचा निकाल बघायचा असेल, ज्या ज्या जिल्ह्याचा निकाल लागला असेल ते सर्व तुम्हाला इथे माहिती मिळणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा आता तुम्हाला इथे दिसत असेल टायटल वगैरे आणि याच्यात फाईल बघा 7 MBची फाईल आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तलाठी भरतीच्या फाईलवर मी अगोदरच डाउनलोड केला आहे, याच्यामुळे डाउनलोड अगेनचा ऑप्शन माझ्याकडे येत आहे, तर मी डाउनलोड अगेन करणार आहे. याच्यामध्ये डाउनलोड अगेन केल्यानंतर याचा PDFमध्ये ओपन करून घ्यायचं आहे तुम्हाला. PDFमध्ये ओपन करून गेल्यानंतर तुम्हाला 20 कॅन्डिडेट जे असेल अनुसूचित जातीचे म्हणजे SC कॅटेगरीच्या 20 कॅन्डिडेटची ज्यांचे सिलेक्शन झाले आहे त्यांची लिस्ट तुमच्या नावासमोर तुमच्या स्क्रीनसमोर आलेली आहे, नावासमोर सॉरी. तर याच्यामध्ये तुम्ही बघा 20 कॅन्डिडेट जे आहे ते सिलेक्शन झालेले यांची लिस्ट आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितले तर निकिता वाले जे आहे शेड्यूल कास्टचे विद्यार्थी LDSमधून सिलेक्शन झाले, 185.36 मार्क तिला आहे, म्हणजे कॅटेगरीमधून तिने टॉप केलेला आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला असे 20 कॅन्डिडेट बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात कमी जर कोणाचं लिस्ट लागलेली असेल म्हणजे कमी मार्कावर ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल, कमी कट ऑफ ज्यांचं असेल ते आहे आशा काकडे नावाची विद्यार्थिनी, शेड्यूल कास्ट SCमधूनच आहे आणि PTA PT reservation असल्यामुळे 112.20 मार्कावर तिचे सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, असे 20 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. याच्यानंतर तुम्हाला लगेचच त्यांनी वेटिंग लिस्ट दिलेली असेल याच्यामध्ये, तर याच्यामध्ये वेटिंग लिस्ट बघा, तर याच्यामध्ये तुम्हाला वेटिंग लिस्टला जे विद्यार्थी ठेवले आहे त्यांनी 17 विद्यार्थी ठेवलेले आहे. ठीक आहे, वेटिंग लिस्टमध्ये.
नाही आणि निवड यादी आणि निवड यादी जी लागली आहे ते 9 विद्यार्थ्यांची आणि जी लागली आहे अनुसूचित जमातीची सांगत आहे मी, विमुक्त जातीय, तर सर्वांची वेगवेगळी लिस्ट इथे लागलेली आहे. तुम्हाला डिक्लेअरमध्ये सांगतो मी क्लिअर क्लिअर. तर डिटेलमध्ये सांगायचं झालं आहे तर याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसत असेल 20 विद्यार्थ्यांची सिलेक्शन लिस्ट अनुसूचित जातीमधून आणि 17 विद्यार्थ्यांची जी सिलेक्शन आपले वेटिंग लिस्ट लागली आहे ते अनुसूचित जातीमधूनच लागले आहे. लगेचच त्याच्याखाली तुम्हाला प्रत्यक्ष यादी हे नाव दिसत असेल. बघा इथे प्रत्यक्ष यादी हे नाव तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही लिस्ट लागलेली आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष यादीमधल्या विद्यार्थ्यांना काही चान्स आहे का? तर याच्यामध्ये बघा तुम्हाला काही गाईडलाईनमधून त्यांनी नोट्स दिलेले आहे खाली, त्या नोट्स अगोदर आपण वाचून घेऊया. तर याच्यामध्ये बघा, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही, असं त्यांनी क्लिअर क्लिअर सांगितलं आहे. म्हणजे तुमच्या जर निवड यादीत नाव आहे म्हणजे तुम्हाला ताबडतोबच असं म्हणजे एकदम जॉईनिंग देईल असं होत नाही. त्याच्यानंतर आहे उमेदवारांची अंतिम नियुक्ती, संबंधित उमेदवारांची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सदर सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच तो काय पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. नंबर 3 आहे, उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध किंवा बाद ठरवल्यास, वैद्यकीय तपासणीच्या अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवारांचे नाव वरील निवड यादीतून कमी करण्यात येईल व प्रत्यक्ष यादीतील गुणानुक्रम पुढील आवेदकास संधी देण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही टप्प्यामध्ये तुम्ही जर अपात्र आढळले तर तुमच्या नाव कट करून जे उमेदवार प्रत्यक्ष यादीत आहे त्यांना संधी देण्यात येईल असे त्यांनी म्हटलेलं आहे. नंतर दिव्यांग उमेदवाराच्या नावासमोर दर्शवण्यात आलेला तपशील शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 29/6/2021नुसार दिव्यांगासाठी शासनाने सुनिश्चित केलेल्या पदानुसार नमूद करण्यात आलेले आहे. सदरील तपशील पुढीलप्रमाणे आहे. ठीक आहे, तर हा तपशील तुम्हाला वाचून घ्यायचा. नंतर लागू समांतर आरक्षणामध्ये दर्शवण्यात आलेले संक्षिप्त पदाचा अर्थ यांनी ते म्हणजे त्यांचा जो आपण अगोदर व्हिडिओमध्ये बघितला होता LDS woman SP म्हणजे काय ते सगळ्या याचा लॉंग फॉर्म तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये सहीसुद्धा आहे. याच्यानंतर बघा अनुसूचित जमातीची म्हणजे ST कॅटेगरीची लिस्ट दिलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला वेटिंग लिस्टवर जे विद्यार्थी आहे आकाश लोंढे नावाचा, आकाश लोंढेला 174.99 मार्क आहे, तर ह्या विद्यार्थ्याचा काही चान्स बनणार आहे का, तर हे तुम्हाला नंतर कळणार आहे. ठीक आहे, जे वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी असेल त्यांना 17 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. नंतर जी यादी आहे सातारा जिल्ह्यातल्या अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीची ही यादी आहे. याच्यामध्ये बघा मित्रांनो, तर याच्यामध्ये सुधाम ममिलवाड नावाचा विद्यार्थी शेड्यूल ट्राईबमधून जनरलमधून जर त्याला सिलेक्शन झालेलं असलं तरी जनरलची जागा ज्याला मिळालेली आहे, म्हणजे ST जनरलची जी जागा आहे त्याला 178.78 मार्क आहे. आणि याच्यामध्ये 10 विद्यार्थ्यांचे जे सिलेक्शन झाले याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅन लास्ट विद्यार्थी आणि त्यांचे 103.131 मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. अनंत शेवारे नावांचे जे आहेत त्यांना एक सर्व्हिसमॅन कॅटेगरीतून 103.31वर सिलेक्शन झालेलं आहे. नंतर जर बघितलं आपण तुम्ही 9 नंबरला बघा लक्ष्मण गोनेलवार, लक्ष्मण गोनेलवार शेड्यूल ट्राईबमधून स्पोर्ट पर्सन आणि 105 मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे बघा किती कमी मार्कावर सिलेक्शन होऊ शकतं जर तुमचं पॅरलल रिझर्वेशन असेल तर. प्रत्यक्ष यादीमध्ये बघा मित्रांनो, विशाल शिंदे नावाचा विद्यार्थी ST कॅटेगरीतून 168 मार्कावर ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, असे 9 विद्यार्थी याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नंतर ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा सेम जे आहे ते तसेच कंडिशन तुम्हाला इथं वाचायला मिळणार आहे. याच्यानंतर जर आपण विमुक्त जाती अ म्हणजे VJ अची यादी बघितली त्याच्यामध्ये बघा धनश्री पवार नावाचे जे विद्यार्थिनी आहे विमुक्त जातीमधून LDS कॅटेगरीतून बिलॉंग करते, 185.80 मार्कावर हे क्लोज झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जर एक सर्व्हिसमॅनचा विचार केला तर याचासुद्धा कट ऑफ 132.07 म्हणजे हायच आहे बाकीच्या कॅटेगरीपेक्षा. ठीक आहे, तर प्रत्यक्ष यादी याच्यात 9 विद्यार्थ्यांची लागलेली आहे. ह्याच्यानंतर जर विचार केला आपण भटके जमात ब, तर भटके जमात ब म्हणजे NTBचं बघा इथं विशाल हरिहर नावाचा जो विद्यार्थी आहे त्याला 192.08वर ही लिस्ट म्हणजे एकदम हायवर ही क्लोज, सॉरी क्लोज म्हणजे 1 नंबरला हा विद्यार्थी 192.08 आणि 7 नंबर म्हणजे एक सर्व्हिसमॅन बघितला तर 103.83. ठीक आहे, तर एक सर्व्हिसमॅनला जे आहे ते कट ऑफ ऑलरेडी कमीच लागत असतो. त्याच्यानंतर आपण बघितलं भटकी जमात क, तर याच्यामध्ये 194.11 म्हणजे हायच आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला असे प्रत्येक कॅटेगरीचे बघायचे असेल सातारा जिल्ह्याचा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ठीक आहे, याच्यानंतर बघा मित्रांनो भटके जमात ड 177.87 मार्क आहे, तर सातारा जिल्ह्याची लिस्ट आहे. याच्यानंतर बघा विमुक्त मागास प्रवर्ग, तर याच्यामध्ये 186.20 मार्क. तर अशा प्रकारची प्रत्यक्ष यादी आणि जी सिलेक्शन लिस्ट आहे ती लागलेली आहे. आता प्रश्न असा की सिलेक्शन लिस्टमध्ये ज्यांचे नाव आले त्यांचं सिलेक्शन झालं आहे का? तर 99% मित्रांनो सिलेक्शन झालेलं असतं ज्यांचं नाव यादीत आलं त्यांचं. बाकीचं काय प्रोसेसमध्ये डॉक्युमेंट्समध्ये जर काही विद्यार्थी कटले तर वेटिंग लिस्टवाल्यांना चान्स मिळू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही निकाल बघू शकता. आणखी तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही याची लिंकद्वारेसुद्धा तुम्ही PDF बघू शकता किंवा ऑलरेडी मी PDFची जी फाईल आहे ती टेलिग्रामला टाकलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. टेलिग्रामला जाऊन जेवढ्या जेवढ्या निकाल जिल्ह्याचे निकाल जाहीर होणार आहे सर्वांचे PDF मी टेलिग्रामला टाकणार आहे किंवा मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे सुद्धा तुम्ही निकाल बघू शकता. आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.